लोकसभा निवडणुकीनंतर देशात एका नव्या राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली, ती म्हणजे मतदार यादीतील गोंधळ आणि हेराफेरी. विधानसभा निवडणुकात इंडिया आघाडीचा दारुण पराभव झाला. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये भाजपची सरशी झाली. पण या निकालानंतर खरा खेळ सुरू झाला. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाकडे माहिती मागितली, पण आयोगाने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर राहुल गांधींनी स्वतः डेटा गोळा करून आयोगाच्या कारभाराचा पंचनामा केला. यानंतर महाराष्ट्रात इंडिया आघाडीचे नेते आणि राज ठाकरे यांनीही राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. बोगस मतदान, दुबार आणि तिबार मतदारांवर चर्चा करत योग्य कारवाईची मागणी केली, पण यावर कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. आता हा गोंधळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही दिसतोय. कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रात तब्बल 28,000 वाढीव आणि दुबार मतदार आढळल्याचे समोर आले आहे. पण यापेक्षाही धक्कादायक माहिती आहे ती आजऱ्यातून. आजरा नगरपंचायतीसाठी तर ऑक्टोबर नोव्हेंबर 2025 पासूनच तब्बल 1000 ते 1100 मतदार चक्क 4 ते 5 लाख रुपये देऊन वाढवले गेल्याचे धक्कादायक माहिती काही स्थानिक नागरिकांनी नाव न घेण्याच्या अटीवर दिली आहे. तहसील कार्यालयात रोजंदारीवर काम करणाऱ्या, संपूर्ण प्रशासनात अणू इतका असताना पैसे घेतल्याखेरीज राग शांत न होणाऱ्या एका व्यक्तीने गांधीबाबांचं मोठं बंडल घेऊन हा चमत्कार केल्याची चर्चा आहे. एका नागरिकाने सांगितले की काही मतदार आजऱ्याचे रहिवासी नसतानाही एका धनदांडग्याकडून गांधीबाबा मिळवण्यासाठी बोगस कागदपत्रे रंगवून अनेक नागरिकांना आजऱ्याचे रहिवासी बनवले गेले. प्रत्येक वॉर्डमध्ये ठराविक टप्प्यात हे मतदार वाढवले गेलेत. अनेक संस्थांशी संबंधित एका व्यक्तीनं यासाठी फंडिंग केलं. यामुळे आजऱ्याच्या राजकारणाला काळा डाग लागला आहे. सामान्य नागरिक खाजगीत ही खंत बोलून दाखवत असले तरी ही बाब अत्यंत गंभीर आहे. लोकशाहीच्या या गंभीर आव्हानावर निवडणूक आयोग आणि प्रशासनाने लवकरात लवकर ठोस पावले उचलणे गरजेचं आहे. हा प्रकार इतका गंभीर असताना प्रशासन मात्र यावर चकार शब्द काढायला तयार नाही. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात बोगस याद्यांचा खेळ सुरू असल्याचा आरोप केला जात असताना यात आता आजऱ्याची भर पडली आहे. त्यामुळे आजरेकर या बोगस खेळ खेळणाऱ्यांना अलगदपणे डावातून बाजूला करणार का, असा सवाल आता विचारला जात आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.